सोलापूर महानगरपालिका अधिकारी, ठेकेदार व माजी नगरसेवक यांच्या निषेधार्थ विश्वभूषण कांबळे यांनी भवानीपेठ परिसरात गटारीच्या घाण पाण्यात बसून अनोख्या पद्धतीचं आंदोलन केलंय. सोलापूरमधील दाट लोकवस्ती असलेल्या भवानीपेठ परिसरात मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, जम्मू वस्ती, बसवंती प्लॉट या भागात वीस वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन बदलण्यात आली होती. मात्र गेल्या दहा वर्षापासून भवानीपेठ परिसरात कोणतेच काम झालं नाही. त्यामुळे सार्वजनिक शौचालयासाठी मंजूर झालेला साडेआठ लाख रुपयेचा निधी गेला कुठे, असा सवाल इथल्या नागरिकांना पडलाय. या भागात ड्रेनेज लाईन कुठे आहे? यामुळे गटारीचे घाण पाणी अक्षरशः लोकांच्या घरात घुसलंय. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यात देखील गटारीचे घाण पाणी मिसळत असल्यामुळे परिसरातील नागरिकांना घाणीचा व रोगराईचा सामना करावा लागत आहे आणि नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. नागरिकांना रोज घरातील पाणी हाताने बाहेर काढून घराची स्वच्छता ठेवावी लागते. याबाबत विश्वभूषण कांबळे यांनी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबतचा अर्ज दिला होता. यावरही मनपा आयुक्तांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळे तात्काळ काम पूर्ण करण्यात यावे, अन्यथा भवानीपेठमधील सर्व नागरिकांच्या घरात शिरणारे घाण पाणी घेऊन आयुक्तांच्या केबिनमध्ये टाकणार, असा इशारा भवानीपेठमधल्या नागरिकांनी दिलाय. गटारीच्या घाण पाण्यामध्ये बसून विश्वभूषण कांबळे यांनी अनोख्या पद्धतीचं आंदोलन केलंय. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
एकोणतीस तारखेला आम्ही नाही का या परिसरामधले सर्व चेंबर लाईन बदलण्यात यावे, जे साडेआठ लाख रुपये निधी सार्वजनिक शौचालयासाठी मंजूर झालेले ते काम करण्यात यावे. पैसे पूर्ण उचलले, ठेकेदारांनी कोणतंही काम केलं नाही. अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमत करून हे सगळे पैसे उचललेले आहेत. या आयुक्तांना आम्ही माहिती करून दिलं आणि परवाच्या दिवशी नाही का आयुक्तांना एकोणतीस तारखेला निवेदन दिलं की तात्काळ ह्या परिसरामध्ये झालेल्या निधी मंजूरचं फक्त काम करण्यात यावं. तर निधी उचलले पण काम केलं नाही. आणि आयुक्तांना आम्ही दहा तारखेत दहा दिवसाचा अल्टिमेट दिलं होतं. आज कमीत कमी पंधरा ते वीस दिवस होऊन गेले. आमच्या परिसर या ठिकाणी सर्व समाजाचे लोक या ठिकाणी राहतात आणि आता रोजा चालू असल्यामुळे सर्व महिला या परिसरामधल्या रोजा पकडलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये यांना घाण पाण्यात बसून नमाज पडावं लागते. अशी घा एकदम दुर्दैवाची गोष्ट या भवानीपेठ परिसरामध्ये झालेली आहे. तसेच त्या पद्धतीने स्वयंपाकघरामध्ये घाण पाणी जात आहे. आम्ही या गोष्टीचा व्हिडिओ करून आयुक्तांना दाखवलं, सांगितलं, सगळ्या गोष्टी माहीत करून दिल्या, तरी महापालिकेचे आयुक्त याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्याच पद्धतीने या ठिकाणी घाण घाण शिप लहान लहान शिफ्टीच्या आळ्या पण आहेत, हे पण आम्ही दाखवून दिलं, तरी आमची का दखल घेत नाही? मग हे नगरसेवकांनी एवढ्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केलं काय?
नगरसेवकांनी, अधिकाऱ्यांनी यांनी दोघांनी संगनमत करून, ठेकेदारांनी संगनमत करून आतापर्यंत भवानी पेठला फक्त मातीत घालण्याचं काम केलेलं आहे.
हे या रे लेकरांनो इथं.
सर्व समाज या सगळ्या लोकांना दिशाभूल करून सगळ्या लोकांचं नुकसान या ठिकाणी नगरसेवकांनी केलेलं आहे. जेणेकरून आता जर कुठला नगरसेवक या ठिकाणी आला तर आम्ही त्याला नका तोंडाला काळं फासून त्याला मारल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आणि तत्काळ हे आठ दिवसाच्या जर काम नाही झालं,
तुमच्या हातनं काम होत नसेल तर तुमच्या खुर्च्या खाली करा.
काम जरी नाही झालं काम जरी नाही झालं तर इथलं हे घाण पाणी महापालिकेच्या आयुक्तांच्या केबिन मध्ये आणून आम्ही ओतल्याशिवाय आणि सर्व लोक घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असा मी इशारा या ठिकाणी महापालिकेच्या आयुक्तांना देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.